ग्रामीण आणि शहरी भागातील दहावीच्या विद्यार्थ्यांना वेळ नेहमी कमीच पडत असतो. अनेक विद्यार्थी म्हणतात आम्हाला वेळच पुरत नाही, आम्हाला वेळच पुरत नाही. परंतु हातात असलेल्या वेळेत जास्तीत जास्त अभ्यासक्रम कसा करावा याच्यासाठीच्या ज्या काही ट्रिक्स आहे ती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. वेलकम दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यासक्रम पूर्ण करण्याची पहिली पद्धत आहे ओडिसी मेथड. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. ओडिसी नावाचा एक खूप शूर राजा होता. तो एकदा त्याचं सैन्य घेऊन एका व्या एका देशावर गेला आणि त्याने तो देश जिंकला. त्यानंतर परत येताना त्यांना समुद्रातून यायचं होतं. त्याने त्याने आपले सगळे सैनिक जहाजात बसवले आणि समुद्राच्या मार्गाने ते परत निघाले. रस्त्यात त्यांना एक आयलंड लागलं. या आयलंडवरून स्वर्गीय आवाज येत होते. बाकीच्या लोकांना वाटलं की चला रस्त्यात आयलंड आहे तर आपण त्या ठिकाणी जाऊन येऊ. तेव्हा काही जण म्हणाले की आपण त्या आयलंडवर जाऊ. त्यातल्या एकाने सांगितलं की राजा, त्या आयलंडवर जायला नको, कदाचित त्या ठिकाणी ट्रॅप असेल आणि तिथे गेलेले लोक कधीही परत येत नाहीत. राजाने सगळ्यांना सांगितलं की मी तुम्हाला एक ऑर्डर देतो की आपले कान बंद करा आणि मी सांगितल्याशिवाय ते कान उघडू नका. सगळ्या सैनिकांनी आपले कान बंद केले आणि ते जहाज सरळ पुढे आले. विद्यार्थी मित्रांनो, ओडिसी राजाने त्याचं गोल त्याला माहीत होतं. त्याला माहीत होतं की आपण जर इकडे तिकडे भरकटलो तर कदाचित आपण सगळेच सगळे परत सुखरूप जाणार नाही, परंतु आपल्याला आता आपल्या घरी, आपल्या गावात, आपल्या देशात जाणं आवश्यक आहे. हे त्याचं ध्येय, हे त्याचं टार्गेट पूर्ण होतं. त्यामुळे तो सगळ्यांना त्या ठिकाणी सुखरूप घेऊन आला. ओडिसी मेथडमध्ये हेच महत्वाचं आहे. तुमचं ध्येय काय आहे, तुमचं टार्गेट काय आहे हे जर तुम्हाला माहीत असलं तर तुम्हाला कधीही मोटिवेशनची गरज पडणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, दहावीची वार्षिक परीक्षा ही तुमच्या दृष्टीने सुवर्ण संधी आहे, परंतु ही सुवर्ण संधी तुम्ही का घेतायत, त्याचा उद्देश काय आहे की दहावीच्या परीक्षेत जास्तीत जास्त मार्क मिळवून तुम्हाला जे काही करायचं असेल, तुमचं जे उद्दिष्ट असेल ते जर तुमच्या डोळ्यापुढे सतत असलं तर तुम्हाला कंटाळा येणार नाही, अभ्यास तुम्हाला चांगला वाटेल आणि मुख्य म्हणजे तुम्ही वेळ घालवणार नाही. आपल्याकडे वेळ तर कमी आहे आणि अभ्यास तर खूप आहे, हा कसा करायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तरीही मुळी चिंता करू नका. त्यासाठी जे दुसरं तंत्र वापरायचं त्याचं नाव आहे एटी ट्वेंटी तंत्र. या तंत्रामध्ये तुमचा जो अभ्यासक्रम झालेला आहे त्या अभ्यासक्रम, समजा तुम्हाला शंभर टक्के अभ्यासक्रम जर शिकवला असेल तर त्या अभ्यासक्रमातील वीस टक्केच भाग असा असतो की ज्याच्यातून ऐंशी टक्के प्रश्न विचारले जातात. उदाहरणार्थ तुमच्याकडे जर इलेक्ट्रिसिटी हा जर पाठ असेल तर त्या पाठातले तुम्हाला जर तीन प्रश्न येणार असेल तर फक्त ते तेवढेच तीन करा, बाकीचा संपूर्ण पाठ देखील वा वाचण्याची गरज नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणाल परंतु हे इम्पॉर्टंट प्रश्न आम्हाला कोण सांगेल?
तर तुमचे शिक्षक ज्यावेळेस तुम्हाला शिकवत असतात त्या प्रत्येक वेळी ते सांगत असतात की हे प्रश्न महत्त्वाचे आहे, हे परीक्षेला येऊ शकतात. त्याचप्रमाणे तुमचे ट्युशन टीचर देखील तुम्हाला अशा पद्धतीच्या सूचना देत असतात. त्यामुळे ते ज्यावेळेस सांगत असतात त्यावेळेस जर तुम्ही लक्ष दिलेलं असेल तर कोणते प्रश्न येण्याची शक्यता आहे हे तुम्हाला आधीच माहीत होईल आणि त्याचा तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला तर परीक्षेमध्ये तुम्हाला भरपूर गुण मिळू शकतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा एखादा भाग येणार आहे असं तुम्हाला माहीत आहे आणि तो जर तुम्हाला समजला नसेल तर तुमच्या शाळेतल्या शिक्षकांकडून किंवा ट्युशन टीचरकडून किंवा यूट्यूबवरील व्हिडिओ पाहून तो भाग समजून घ्या. कन्सेप्ट समजणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. पाठांतराच्या नादी लागू नका, घोकंपट्टी करू नका. कन्सेप्ट जर समजली तर ती तुम्ही तुमच्या भाषेत मांडली तर तुम्हाला भरपूर मार्क मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास पूर्ण करण्याचं तिसरं तंत्र म्हणजे पार्किन्सन्स लॉ किंवा पार्किन्सन्स मेथड. सध्या प्रोक्रास्टिनेशन म्हणजे आजचं काम उद्यावर ढकलण्याची वृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. उद्या करू उद्या करू असं अनेक विद्यार्थी ठरवतात, परंतु त्यांचा उद्या कधीच उगवत नाही. तुम्ही जर तुम्ही देखील जर त्यापैकी असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा मार्ग मी सांगणार आहे, तो म्हणजे डेडलाईन. उदाहरणार्थ एखादा दोन तासाचा व्हिडिओ तुम्ही पाहताय, पण मला माहित आहे की तो दोन तासाचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला चार ते सहा तास लागतात, कधी कधी त्यापेक्षा जास्त तास देखील लागतात. तर हा दोन तासाचा व्हिडिओ मी तीन तासात पूर्ण पाहिल असा जर संकल्प तुम्ही मनाशी केला, त्यासाठी जर तुम्ही डेडलाईन लाईन आखून घेतले तर तुमचा हा संकल्प पूर्ण होणार आहे. समजा तुम्हाला एक दोन तासाचा व्हिडिओ पाहायचा आहे तर तो संध्याकाळी सहा वाजता सुरू केला तर नऊ वाजेपर्यंत तो नोट्ससह पाहून झाला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी वेळ आहे ही अतिशय महत्त्वाची वेळ आहे. तुमची वेळ वाया का जाते तुमच्या लक्षात येतं का? तुम्ही अभ्यासाला बसता परंतु त्याच वेळी तुमचा एखादा मित्राचा फोन येतो, एखादं नोटिफिकेशन येतं आणि मग तुम्ही त्या मोबाईलमध्ये जातात आणि स्क्रोलिंग करतात. बोलता बोलता अर्धा पाऊण तास कधी वाया जातो ते तुमच्याही लक्षात येत नाही. त्यानंतर तुम्ही फक्त मनात पश्चाताप करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, डेडलाईनचं तत्व जर तुम्ही वापरलं तर तुम्हाला तुमचा हा वेळ निश्चित वापरता येईल. ठरवलेल्या वेळात ठरवलेला अभ्यास पूर्ण करायचा हे ते टेक्निक आहे. ते जर तुम्ही मनापासून केलं तर कमीत कमी वेळामध्ये तुमचा जास्तीत जास्त अभ्यासक्रम निश्चित पूर्ण होऊ शकेल. पुढचं जे तंत्र आहे त्याचं नाव आहे वॉटर टँक प्रिन्सिपल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पाण्याची टाकी पाहिलेली असेल. या पाण्याच्या टाकीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? तुमच्याकडे जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये भरपूर पाणी तर टाकलं जातंय, पाणी सतत येतंय, परंतु या पाण्याच्या टाकीला मोठमोठे छिद्र पडलेले आहेत. तर त्यातून पाणी वाया जातं, त्यातून पाणी बाहेर सांडतं आणि टाकी रिकामीच्या रिकामी राहते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं देखील तसंच आहे. तुम्हाला परमेश्वर दररोज चोवीस तास देतो, परंतु तुमची जे डिस्ट्रॅक्शन, वेगवेगळ्या ठिकाणी मन गुंतवण्याची जी छिद्र पडलेलं आहे त्याच्यामुळे तुमचा हा वेळ वाया जातो. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे टॉपर्स असतात त्यांना देखील चोवीस तास मिळतात आणि जे ॲव्हरेज स्टुडंट असतात त्यांना देखील चोवीस तास मिळतात, परंतु जे टॉपर्स आहे ते आपल्या वेळेचा सदुपयोग करतात, आपल्याला मिळालेल्या वेळेचा अभ्यासासाठी उपयोग करतात. आणि ॲव्हरेज स्टुडंट मात्र मोबाईल पाहण्यात, मित्रांबरोबर गप्पा मारण्यात, टाइमपास करण्यामध्ये वेळ घालवतात. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची ही वेळ, आत्ताचा हा दिवस, आजचा हा दिवस तुमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. तो जर वाया गेला, तो जर तुम्ही वाया घालवला तर पुन्हा कितीही पैसे देऊन काहीही करून तो परत मिळणार नाही. लक्षात घ्या, तुमचे जे स्वप्न आहे, तुम्हाला जे व्हायचं आहे, तुम्हाला जे करिअर करायचं आहे ते करण्याची आजच वेळ आहे. ही वेळ वाया घालवू नका. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय कळकळीने तुमचे पालक, तुमचे शिक्षक आणि आम्ही सगळे सांगतो आहोत, पण आजचा वेळ मात्र अभ्यासातच घालवेल याचा संकल्प करा. तुमची ही जी पाण्याची टाकी आहे, याला जे पडलेले वेगवेगळे छिद्र आहेत, तुमचा जो टाइमपास करण्याचा, तुमचा जो वेळ वाया घालवण्याचा त्याला होल पडलेला आहे, ते सगळे होल बुजवा आणि आज मी दोन तास अभ्यास करेल, तीन तास अभ्यास करेल असा संकल्प करा. आणि काहीही डिस्ट्रॅक्शन आलं, काहीही अडथळा आला, काहीही प्रलोभन आलं तर त्याला बळी न पडता तुम्ही तुमचा अभ्यास तुम्ही ठरवल्याप्रमाणे पूर्ण करा. याच्या विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे वेळ कमी आहे, परंतु तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याची इच्छा आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक छान ट्रिक सांगणार आहे. त्याच्यामुळे कमीत कमी वेळात तुमचा अभ्यास होणार आहे आणि तुमचा वेळ देखील वाचणार आहे. या ट्रिकचं नाव आहे पढले स्ट्रॅटेजी किंवा अभ्यास करारे स्ट्रॅटेजी. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करारे स्ट्रॅटेजीमध्ये काय करायचं माहिती आहे का? दर एक एक तासाने तुम्ही अलार्म लावून ठेवा. म्हणजे समजा तुम्ही आठ वाजता अभ्यासाला लागले तर आठ वाजता एक अलार्म लावा, नऊ वाजता एक अलार्म लावा, दहा वाजता एक अलार्म लावा आणि अकरा वाजता एक अलार्म लावा. आणि या अलार्मचा जो आवाज आहे किंवा त्यातून जे आवाज येईल तो असा लावा, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे, अभ्यास करा रे. अलार्म ज्यावेळेस वाजेल त्यावेळेस त्यातून हे शब्द आले पाहिजे, अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एक एक तासाचा अलार्म लावाल आणि आठ वाजता अभ्यासाला सुरुवात करा, त्यामुळे काय होईल की ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केल्यानंतर तीस ते चाळीस मिनिटं तुम्ही नीट अभ्यास कराल आणि पुन्हा तुम्हाला थोडासा कंटाळा यायला लागेल. त्याचवेळी नऊचा अलार्म वाजेल आणि तो तुम्हाला सांगेल अभ्यास करा, अभ्यास करा. त्यानंतर पुन्हा एकदम स्ट्रिक्ट बसा, व्यवस्थित सावध व्हा आणि पुढचा अभ्यास सुरू करा. पुन्हा तुमचा अभ्यास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं झाल्यानंतर पुन्हा कदाचित तुम्हाला थोडीशी सुस्ती येईल. त्यानंतर पुन्हा दहा वाजेचा अलार्म वाजेल, अभ्यास करा रे, अभ्यास करा. त्यानंतर पुन्हा तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं अभ्यास करू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला कंटाळा येईल त्यावेळेस पुन्हा अकरा वाजेचा अलार्म वाजेल, अभ्यास करा रे, अभ्यास करा. या अलार्मकडे, या वाक्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं आणि त्याप्रमाणे जर तुम्ही या वेळेचा उपयोग केला तर ही जी वेळ आहे ही तुम्हाला तुम्हाला पाहिजे ते यश मिळवून देईल, याबद्दल काही संशयच नाही. विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करण्याची ही जी शेवटची ट्रिक आहे, तिचं नाव आहे ॲक्टिव्ह रिकॉल मेथड. ॲक्टिव्ह रिकॉलमध्ये ही जर पद्धत तुम्ही वापरली तर कोणतीही गोष्ट दहा मिनिटाच्या आत तुमच्या लक्षात राहील. म्हणजे काय करायचं की समजा तुम्ही एक व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एक रफ नोटबुक घ्या आणि तुम्ही जे जे पाहिलं, जे जे ऐकलं, जे जे पाहिलं ते तो त्या नोटबुकमध्ये तुम्ही नोट डाऊन करा. पहिल्यांदा काय ऐकलं, दुसऱ्यांदा काय ऐकलं, तिसऱ्यांदा काय ऐकलं, सगळेचे सगळे जे पॉईंट आहे ते तुम्ही शॉर्टमध्ये तुम्ही लिहिले तरी चालते. तुमच्याकडे समजा नोटबुक नसेल किंवा तेवढा वेळ नसेल तर काय करा, शांतपणे बसा, डोळे मिटा आणि त्या लेक्चरमध्ये तुम्ही काय काय ऐकलं, प्रथम काय ऐकलं, नंतर काय ऐकलं, त्याच्यानंतर काय ऐकलं, हे सगळे मुद्दे मनातल्या मनात आठवा आणि मनातल्या मनात ते मोठ्याने म्हणा, त्यामुळे ते तुमच्या लक्षात राहतील. यालाच म्हणतात ॲक्टिव्ह रिकॉल मेथड. तुम्ही हा प्रयोग आत्ताही करू शकता. आता हा व्हिडिओ पॉज करा आणि या व्हिडिओमध्ये कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अभ्यास करण्यासाठी मी जे पाच पॉईंट सांगितलेले आहे ते तुम्ही आठवा. जर तुम्हाला बरोबर सांगता आले तर ही ॲक्टिव्ह रिकॉल पद्धत तुम्हाला जमते आहे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताचा हा वेळ आहे, अतिशय महत्त्वाचा वेळ आहे. काहीही करा, हा वेळ वाया घालवू नका. या वेळेचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या. जो वेळ वाया गेला त्याच्याबद्दल खंत करू नका, परंतु जो वेळ हातात आहे त्याचा मात्र तुम्ही सदुपयोग करा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क निश्चित मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या एका मित्राला जरूर पाठवा.